HSRP नसलेल्या वाहन नंबर प्लेट अनिवार्य करण्याची मुदत 15 August आहे. या मुदतीनंतर HSRP नसलेल्या वाहनांवर कारवाई सुरू होईल. कारवाई टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता याचे सविस्तर स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओतून आपण देणार आहोत. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. तुमचे वाहन जर अजूनही जुन्या नंबर प्लेटवर असेल तर तात्काळ ऑनलाईन अर्ज करणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही Maharashtra सरकारच्या अधिकृत HSRP पोर्टलला भेट देऊ शकता, जिथे तुम्हाला तुमच्या वाहनांची माहिती जसे की रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर, त्याचबरोबर इंजन नंबर आणि तुमचा फोन नंबर टाकावा लागेल. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे, त्यामुळे ही प्रक्रिया कुणीही करू शकता. अनेकदा असं होतं की तुम्ही अर्ज करता पण तुम्हाला नंबर प्लेट बसवण्यासाठी 15 August नंतरची तारीख मिळते. अशा परिस्थितीमध्ये घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. तुमच्या ऑनलाईन अर्जाची पावती हीच तुमची तात्पुरती ढाल असेल. तुम्ही 14 August रोजी HSRP साठी अर्ज केला आणि तुम्हाला 20 ऑगस्टची अपॉइंटमेंट मिळाली. या काळात जर वाहतूक पोलिसांनी तुम्हाला तपासणीसाठी थांबवलं तर तुम्ही त्यांना तुमच्या ऑनलाईन बुकिंगची पावती दाखवू शकता. या पावतीवर तुम्ही अर्ज केल्याची तारीख आणि तुम्हाला मिळालेल्या अपॉइंटमेंटची तारीख स्पष्टपणे लिहिलेली असते. अधिकाऱ्यांनी या पावतीची दखल घ्यावी आणि कारवाई टाळावी असे निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही नंबर प्लेट बसवत नाही तोपर्यंत ही पावती नेहमी तुमच्या गाडीच्या कागदपत्रासोबत ठेवा, जेणेकरून याचा तुम्हाला फायदा होईल. 15 August नंतर जर तुमच्या वाहनावर HSRP number plate नसेल तर तुमच्याकडे ऑनलाईन बुकिंगची पावती नसेल तर तुम्हाला दंडाला सामोरे जाऊ लागू शकते. सुरुवातीला पहिल्यांदा नियमाचे उल्लंघन केल्यास 5,000 रुपयापर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. जर तुम्ही पुन्हा त्याच चुकीसाठी पकडले गेलात तर हा दंड 10,000 रुपयापर्यंत वाढू शकतो. HSRP number plate नसल्यास तुम्हाला अनेक सरकारी कामामध्येही अडचणी निर्माण होऊ शकतात, जसे की वाहनांची मालकी बदल. जुनी नंबर प्लेट असल्यास तुम्ही वाहनांच्या मालकी दुसऱ्या व्यक्तीकडे देऊ शकत नाही, असं देखील या अटीमध्ये आहे. व्यावसायिक वाहनांसाठी फिटनेस सर्टिफिकेटची नूतनीकरण करण्यासाठी HSRP अनिवार्य आहे. काही विमा कंपन्या HSRP नसलेल्या वाहनांचा विमा करत नाहीये, त्याला नकार देतात साफपणे. थोडक्यात केवळ दंडापासून वाचण्यासाठी तर नाहीच, पण भविष्यातील सर्व कामांसाठी HSRP number plate आवश्यक आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि मिळालेल्या बुकिंग पावती जपून ठेवा. 15 ऑगस्ट नंतर ही मुदत संपणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे फक्त आता एकच दिवस शिल्लक आहे. ते एका दिवसात HSRP number प्लेटसाठी तुम्ही फॉर्म नक्की भरा आणि ती काढून घ्या, अन्यथा तुम्हाला दंड होऊ शकतो. जर तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.